Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
राजकीय स्वार्थापोटी शिवसेना शहरप्रमुख दिलीप सातपुते फुल विक्रेत्यांच्या मुळावर, व्यापाऱ्यांच्या पोटावर पाय देऊ नका. नगर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजी मार्केटच्या आवारात एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासून पंचवीस ते तीस व्यापारी फुलांचा व्यवसाय करत असून जिल्हाभरातील शेतकरी मोठ्या संख्येने विविध प्रकारचे फूल येथे विक्रीसाठी घेऊन येतात. त्यांना या ठिकाणी फुलांची एक चांगली बाजारपेठ निर्माण झाली आहे. शिवसेना शिंदे गटाचे शहरप्रमुख दिलीप सातपुते यांनी फुल विक्रेत्यांच्या गाळ्यांच्या विरोधात अर्ज करून गाळे पाडण्यासाठी पाठपुरावा करत आहेत. त्यामुळे व्यापारी आणि कामगार यांच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे. स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी आणि द्वेषाने फुल व्यापाऱ्यांना वेठीस धरण्याचे काम केले जात आहे. राजकारण राजकीय पातळीवर करा, व्यापाऱ्यांच्या पोटावर पाय देऊ नका. फुल विक्रेते हे आता दिलीप सातपुतेंविरोधात आक्रमक झाले असून लवकरच मुख्यमंत्र्यांकडे त्यांची तक्रार करणार असल्याचा व्यापाऱ्यांनी इशारा दिलाय. यावेळी संतोष गोंधळे, दिलीप आसमर, मुश्ताक सय्यद, लियाकत सय्यद, नसीम खान, सचिन मेहत्रे, रशीद खान, अय्याज शेख, अनिकेत आगरकर, बाबासाहेब ठोकळ, किरण जाधव, प्रकाश आगरकर आदी उपस्थित होते.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.